स्वस्तात मस्त अशी मांदेली फ्राय अतिशय कुरकुरीत अशी आहे. तुम्ही बघू शकता एकदम छानपैकी क्रिस्पी झालेली आहे. नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you, thank you. आज मी तुम्हाला दाखवणार आहे, आज खरं म्हणजे तर रविवार आहे, नॉनव्हेजचा वार आहे, तर नॉनव्हेजची रेसिपी झालीच पाहिजे. तर मी आज दाखवत आहे मच्छीचं सार दाखवणार आहे, मच्छी फ्राय दाखवणार आहे, ते तुम्हाला मी सांगते. कोळंबीचं सार दाखवणार आहे, अतिशय चविष्ट असं दाखवणार आहे आणि तेही मालवणी पद्धतीने. फ्राय केलेली मच्छी म्हणजे मांदेली फ्राय, अतिशय स्वस्तात मस्त अशी मांदेली फ्राय दाखवणार आहे. ती कशी करायची सगळ्या स्टेप्स सकट तुम्हाला दाखवणार आहे. तर सविस्तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. शंकेश्वरी मिरची घेतलेली आहे, हे बघा एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि शंकेश्वरी मिरची अशा प्रकारची असते, ते मी घालत आहे. 1.5 टेबलस्पून मी धणे घेतलेले आहेत, हे अख्खे धणे आहेत. गरजेनुसार पाणी घाला आणि डीप केलेले आहेत हे पाण्यामध्ये. आता मी झाकण ठेवते. कोळंबीचं सार बनवण्यासाठी साहित्य सांगत आहे. मी 1 कप ओला नारळ घेतलेला आहे, त्याच्या अशा फोडी केलेल्या आहेत, तुम्ही किसूनही घालू शकता. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला, त्याच्या अशा फोडी केलेल्या आहेत. मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि त्याचे असे उभे स्लाइस केलेले आहेत. 7 ते 8 लसूण आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. एक छोटा चमचा हळद घालत आहे. आपल्याला शंकेश्वरी मिरची आणि धणे हे भिजत ठेवलेले ते आपल्याला घालायचे आहेत. तुम्ही बघू शकता शंकेश्वरी मिरची छानपैकी भिजलेली आहे. मी या शंकेश्वरी मिरची मी घालत आहे आणि धणेसुद्धा. आता गरजेनुसार पाणी घालायचं आहे. हे कोळंबीचं साराचं मिश्रण म्हणजे वाटण आपल्याला बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा आपलं कोळंबीच्या साऱ्यासाठी वाटण छानपैकी बारीक वाटलेलं आहे आणि कलरही एकदम छानपैकी आलेला आहे लालसर. एक वाटी कोळंबी घेतलेली आहे, तेही नवऱ्याने एकदम छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आतमधला काळा धागा असतो तोही काढलेला आहे. हा एक वाटी कोळंबी आहे. कढई गरम करत ठेवलेली, तेल घालत आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो करत आहे. आता मी कढीपत्ता घालत आहे. 7 ते 8 कढीपत्ता घातलेला आहे. अर्धा कांदा बारीक चिरलेला आहे तो मी घालत आहे. आता तेलामध्ये कांदा आपण गॅसची फ्लेम वाढवलेली आहे आणि हा कांदा आपण भाजून घेऊया. कांदा छानपैकी फ्राय झालेला आहे. आता आपल्याला वाटलेलं वाटण घालायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. आता मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी पाणी घातलेले आहे आणि ते मी घालत आहे. गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. जसं तुम्हाला कोळंबीचं सार पातळ घट्ट हवं असेल त्यानुसार पाणी घाला. तुम्ही बघू शकता साराला हलकीशी उकळ आलेली आहे. आता मी कोकम घालत आहे. 4 कोकम घातलेले आहेत. हे जास्त आंबट असल्यामुळे मी 4 घातलेले आहेत. तर मी अशी त्याचे तुकडे करून मी घालत आहे सारामध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता कोळंबी घालायची आहे, हा पूर्ण 1 वाटा. आपण मिक्स करून घेऊया आणि स्लोच गॅसवर कोळंबी सारामध्ये शिजवून घेऊया. आता 7 ते 8 मिनिटांनी मी झाकण काढत आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी कलर आलेला आहे कोळंबीच्या साराला. आणि हे बघा मिक्स करून घेते. अजूनही आपली कोळंबी शिजलेली नाही आहे. अजून 7 ते 8 मिनिटं आपण ही कोळंबी सारामध्ये शिजवून घेऊया. पुन्हा मी झाकण ठेवते आणि स्लोच गॅसवर कोळंबी शिजवून घेते. झाकण काढत आहे. 7 ते 8 मिनिटं झालेली आहे. आपली कोळंबी सुद्धा छानपैकी शिजलेली आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा कोळंबी लगेच तुटत आहे. समजून जायचं की आपली कोळंबी छानपैकी शिजलेली आहे. मिक्स करून घेऊया आणि आपण आता वरून कोथिंबीर घालूया भरपूर सारी. आपले तयार झाली कोळंबीचं सार. आता मी गॅस बंद करते. 1 वाटा मांदेली घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि माझ्या नवऱ्याने ही मांदेली छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि छानपैकी साफ केलेली आहे. आगूळ घालत आहे 2 चमचे, अर्धा लिंबाचा रस, मालवणी मसाला मी 1 चमचा घालत आहे, अजून अर्धा चमचा, टोटल 1.5 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे, 1 छोटा चमचा हळद घालत आहे, चवीनुसार मीठ. टोटल मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. हातानेच मसाले मांदेलीला लावून घेऊया. तुम्ही बघू शकतात मसाले मांदेलीला छानपैकी लागलेले आहेत. आता मी थोड्या वेळसाठी फ्रीजमध्ये ठेवत आहे. मांदेली फ्राय करण्यासाठी आपल्याला कोटिंग लावायचं असतं वरती, त्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1/3 कप.
1/4 कप रवा घेतलेला आहे. मालवणी मसाला मी घालत आहे 1 चमचा, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक छोट्यापेक्षा कमी एक छोटा चमचा हळद. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण मिक्स करून घेऊया पिठामध्ये मसाले. मांदेली मी फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवलेली, तर छानपैकी मसाला लागलेला आहे मांदेलीला. आता आपण जे तांदळाचं पीठ आणि रवा आणि मसाले घातलेले त्यामध्ये आपण ही मांदेली डीप करून घ्यायची आहे. त्यामुळे आपली मांदेली एकदम तेलामध्ये छानपैकी फ्राय होईल, कारण का तांदळाचं पीठ आणि रवा घातल्यामुळे. तुम्ही बघू शकतात मांदेली एकदम सगळं कोटिंग लागलेलं आहे तांदळाचं पीठ आणि रवा. अशा प्रकारे सर्व मांदेली त्याच प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे पिठामध्ये. तवा चांगला तापलेला आहे. आता मी तेल घालत आहे. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण मांदेली फ्राय करून घेऊया तेलामध्ये आणि गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. आता आपण मांदेली आपण पलटून घेऊया. प्रत्येक मांदेली आपण पलटून घेऊया. अगदी हलक्या हाताने. तर खालची बाजू सुद्धा आपण त्याच प्रकारे फ्राय करून घेऊया. तेल एक्स्ट्रा घालायची गरज नाही आहे, ऑलरेडी तेल आहे. आता आपण मांदेली पलटून घेऊया. वाव, काय खरपूस अशी झालेली आहे. आणि मांदेली फ्राय करायला जास्त वेळ लागत नाही. आता खालची बाजू सुद्धा खरपूस अशी आपण भाजून घेऊया. मांदेली छानपैकी फ्राय झालेली आहे दोन्हीकडून. आता मी प्लेटमध्ये काढून घेते सर्व मांदेली. हे बघा, छानपैकी मांदेली फ्राय झालेली आहे. गरमागरम अशी मांदेली. गरम भात सर्व करून घेते. असा भात फोडून घातला ना किती छान वाटतं. फ्राय केलेली मच्छी आपण सर्व करून घेऊया. ती कुरकुरीत अशी फ्राय झालेली आहे. आणि आपल्या कोळंबीचं सार सुद्धा मी ठेवत आहे. मांदेलीची थाळी आपली तयार झालेली आहे. गरमागरम भात आहे आणि फ्राय केलेली मांदेली एकदम छान कुरकुरीत दिसत आहे. आणि कोळंबीचं सार सुद्धा एकदम छानपैकी, जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळ सुद्धा नाही आहे.
हे बघा, कोळंबी छानपैकी शिजली गेलेली आहे. ताट पूर्णपणे ताट तयार झालेलं आहे. आज खरं म्हणजे वार आहे रविवार आणि नॉनव्हेजचा वार आहे, तर रेसिपी झालीच पाहिजे. तर आज मी दाखवलेली आहे स्वस्तात मस्त अशी मांदेली फ्राय, अतिशय कुरकुरीत अशी आहे. बघू शकतात, एकदम छानपैकी क्रिस्पी झालेली आहे आणि अगदी फटाफट होते ही मांदेली फ्राय. जास्त वेळ लागत नाही इतर मच्छीनुसार. सोबत कोळंबीचं सार आहे, मस्तपैकी असं आहे. एकदा एकदा नक्की ट्राय करून बघा. जी मी पद्धत दाखवलेली आहे ती ही मालवणी पद्धतीने अतिशय सोपी आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये नारळ असतं, नसेल तर मार्केटमधून घेऊन या. एकदा अर्ध्या कवटची कोळंबीचं सार बनवा, अगदी 2 टायमाला होतं आणि गरमागरम भात आहे. तर आता मी ही डिश संपवून घेते. तर आज मच्छीचा आस्वाद करून घेते. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास तुम्ही हा व्हिडिओ नक्की नक्की तुमच्या मित्रपरिवारांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.